नमस्कार मित्रांनो, आपल्या नीत एवोलुशन या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या मंत्रकोश या विषयामध्ये आपण माझ्या सर्वशांती कर्मप्रयोग या मागील भागात ग्रहबाधा, दरिद्रता, पुत्रप्राप्ती, आपत्ती, रोजगार, पदप्रतिष्ठा, व्यापार, विक्री या गोष्टींशी संबंधित मंत्र व त्यांची विधी याची माहिती पाहिली. मित्रांनो, आजच्या आपल्या भागात विद्या वाढविणे, बुद्धी वाढविणे, मानसिक शक्ती वाढविणे, कोर्ट कचेरी, सौभाग्यवती, नजर दूर करणे किंवा बांधणे, चोर पकडणे या गोष्टींशी संबंधित मंत्राची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इतर विषयाची लिंक दिलेली आहे व त्याचप्रमाणे माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मी टॉपिकनुसार सर्व व्हिडिओ ठेवलेले आहेत, तेथेही तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकता. तेव्हा जर का आपण या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा व माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग मित्रांनो, थोडाही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया व स्क्रीनवर येणारे मंत्र व विधी याची माहिती पाहूया. ज्ञान वाढविण्याचा मंत्र. ओम ह्रीं वेदमातृभ्यः स्वाहा. विधी: वरील मंत्राचा पंचवीस हजार वेळा जप करणे आणि पाचव्या दिवशी दशमांश होम करणे. असे केल्याने विद्या प्राप्त होते. बुद्धिमत्ता वाढवण्याचा आणि विद्या न विसरण्याचा मंत्र. ओम नमो भगवती सरस्वती परमेश्वरी वाक्यवादिनी, हे विद्यां देही भगवती हंसवाहिनी, बुद्धि मे देह प्रज्ञा देही देही विद्यां देही देही परमेश्वरी सरस्वती स्वाहा. विधी: वरील मंत्राची सिद्धी करण्यासाठी वसंत पंचमी किंवा रविवारी देवी सरस्वतीच्या प्रतिमेसमोर दुधाचा प्रसाद अर्पण करणे. अकरा दिवस किंवा अकरा रविवार दररोज एकशे आठ मंत्राचा जप करणे. पूर्ण ब्रह्मचर्य पाळणे. स्वतः खीर खाणे. या मंत्राच्या सिद्धीच्या प्रभावामुळे जे आठवले किंवा वाचले ते लक्षात राहते आणि ज्ञान प्राप्त होते. मानसिक शक्ती वाढवण्याचा मंत्र. ओम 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 ह ह ऐं नमः. विधी: कोणत्याही सिद्ध योगात वरील मंत्राचा एकवीस हजार वेळा जप करणे. विशेषतः होळी, दिवाळी आणि नवरात्रीच्या दिवसात त्याचा जप केल्याने विशेष प्रभाव निर्माण होतो. हा मंत्र अशा मुलांसाठी रामबाण उपाय म्हणून काम करतो जी मुले पाठ केलेले धडे विसरतात. ज्या मुलांना अशी विसरण्याची सवय आहे त्यांनी काहीही पाठ करण्यापूर्वी या मंत्राचा एकवीसशे वेळा जप केल्यास त्यांना वाचलेला पाठ नक्कीच आठवेल आणि मानसिक दुर्बलता दूर होईल.
बुद्धी तीक्ष्ण करण्याचा मंत्र ओम ऐम ऐम नमहा. विधी. या मंत्राची उपयुक्तता सर्वांसाठी सारखीच आहे, परंतु ज्या मुलांची अथवा व्यक्तींची स्मरणशक्ती खूप कमकुवत आहे त्यांच्यासाठी हा सरस्वती मंत्र रामबाण उपाय आहे. वरील मंत्राचा लाभ मिळवण्यासाठी सात दिवस सात हजार मंत्राचा जप करणे. सरस्वतीच्या प्रतिमेसमोर पांढरी फुले, चंदन, अक्षता, कापूर, शुद्ध तुपाचा दिवा, अगरबत्ती, बताशे अर्पण करून एक चित्ताने पूजा करणे आणि मंत्राचा जप करणे. स्वतः खिरीचे भोजन करणे आणि संपूर्ण व्रताच्या नियमानुसार हा प्रयोग करणे. ब्रह्मचर्याचे संपूर्ण पालन करणे. शुद्धतेची विशेष काळजी घेणे. पूजेच्या शेवटी बताशाच्या प्रसादाचे वाटप करणे. जर एखाद्याने सात कुमारी मुलींना खिरीचे भोजन खायला दिले तर ती व्यक्ती खूप हुशार आणि प्रतिभावान बनते. या मंत्राचा रोज फक्त एकशे आठ वेळा जप केल्यास मनाचा ताण आणि कमजोरी दूर होते. कोर्टात केस जिंकण्याचा मंत्र ओम क्राम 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 धूम्रसारी बदाक्षम विजयती जयती ओम स्वाहा. विधी. ज्या त्रयोदशीला पुनर्वसू नक्षत्र पडतं तेव्हा चामड्याच्या आसनावर बसून नदीजवळच्या ठिकाणी मुंगाच्या म्हणजेच प्रवाळाच्या माळेने जप केल्यास हा मंत्र सिद्ध होतो. आणि जेव्हा पण प्रयोग करायचा असेल तेव्हा सात वेळा या मंत्राचा जप करून न्यायाधीशाकडे जावे. त्यामुळे तुम्हाला केसमध्ये नक्कीच विजय मिळेल. सदा सौभाग्यवती मंत्र ओम ओम ह्रीम ओम क्रीम ओम ह्रीम ओम स्वाहा. पुढे स्त्रीचे नाव लावणे. विधी. सकाळी आंघोळ करून आपल्या पतीच्या प्रतिमेसमोर ध्यान करून दररोज या मंत्राची एक किंवा त्याहून अधिक माळ जप केल्यास तुमच्या पत्नीला सौभाग्य प्राप्त होईल. साधव सदैव राहतो. नजर जादूटोणा दूर करण्यासाठी मंत्र ओम नमो आदेश गुरु को ओम ऊपर केस विकट भेष खंब फाड़ प्रल्हाद राखे पाताल राखे पाच देवी जंघ राखे काला मस्तक राखे महादेवी. जो कोई यह पिंड प्राण छेदे छिदावे तो देव दानव भूत प्रेत डाकिनी शाकिनी गंडताप तिजारी जुड़ी एक पहरू सांझ को सवेरे को किए कराए को उलट वाही के पिंड पड़े इस पिंड की रक्षा श्री नृसिंह जी करे. शब्द साचा पिंड काचा फुरो मंत्र ईश्वरो वाचा. विधी. कोणत्याही शुभप्रसंगी वरील मंत्राचा एकवीसशे वेळा जप करून सिद्ध करणे. नंतर पीडित व्यक्तीला या मंत्राने सात वेळा झाडणे. असे करून तुम्ही जर चाकूने जमिनीवर रेषा काढली तरी तुमचे नजर किंवा जादूटोण्यापासून रक्षण होईल.
नजर बांधण्यासाठी मंत्र. ओम नमो भदकी चामुंडे ठ ठ स्वाहा. विधी. कोणत्याही शुभ मुहूर्तावर कुमारी मुलीने कातलेला धागा पद्मनालावर गुंडाळून आणि या मंत्राचा अकराशे वेळा जप करून लोबान धूप देणे. प्रयोग करतेवेळी लोकांच्या डोळ्यासमोर मंत्रोच्चार करून फिरवणे. असे केल्याने लोकांची नजर बांधली जाईल. चोर पकडण्याचा मंत्र क्रमांक एक. उद मुद जल्ल जलाल पकड चोरी धड पछाड मेज कुद्दा लावो मुद्दा यकहू हारो या कहू हारो. विधी. वरील मंत्राचा प्रयोग कोणत्याही रविपुष्य योगात किंवा होळी अथवा दिवाळीत केला जातो. याची नामजप संख्या अकराशे आहे. या मंत्राच्या प्रयोगाने स्वप्नामध्ये चोराबद्दल माहिती प्राप्त होते. चोर पकडण्याचा मंत्र क्रमांक दोन. ओम नमो इंद्राग्नी बन्य बांधाय स्वाहा. विधी. वरील मंत्र भोजपत्रावर लिहून सफेद म्हणजेच पांढऱ्या रंगाच्या कोंबड्याच्या गळ्यात बांधून कोंबड्याला एका मोठ्या टोपलीखाली बंद करणे. त्यानंतर ज्या व्यक्तीवर चोर असण्याची शंका आहे त्या त्या व्यक्तीचे हात टोपलीवर धरावे. जसे कोणी टोपलीवर हात लावले की कोंबडा आवाज करेल व खरा चोर सापडेल. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, तेव्हा चॅनलशी कनेक्टेड राहा आणि जर का आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. येथेच मी व्हिडिओचा शेवट करतो. तर चला मग मित्रांनो, आपण भेटूया एका नवीन व्हिडिओसह आपल्या पुढील भागात.